नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशाच प्रकारच्या ट्युटोरियलसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण आता फोटो पाहूया. मित्रांनो, तुम्हाला तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिला जाईल. तो पासवर्ड तुम्हाला स्पेस न देता टाकायचा आहे. व्हिडिओला तुम्ही स्किप न करता नीट काळजीपूर्वक पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. First password six five one. Second password zero nine two. Third password eight four seven.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.